हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
सर, बरेचसे दिवस झाले आणि पीक विम्यासंदर्भात आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक नवीन अपडेट पाहिजे होती. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून असं म्हणण्यात येत होतं की सर Pik Vima कधी मिळणार, किती मिळणार आणि हे कोणकोणत्या जिल्ह्यांना मिळणार, तर याबाबत सर शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
नक्कीच आपण पाहतोय यंदाचा जो Pik Vima जो आहे सरसकट मंजूर झालेला आहे. खरीप हंगाम पंचवीस सव्वीसचा पीक विमा राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सरसकट मंजूर झालेला आहे.
हो. हो.
किमान साडेसतरा हजार रुपये तरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये Pik Vima येणार अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आपल्याला दिलेली दिलेली आहे.
हं.
तर मग आता Pik Vima वाटपाची माहिती किंवा Pik Vima वाटप किंवा Pik Vima कधी वाटप होणार यंदाचा आणि संपूर्ण अपडेट काय आहे यंदाच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भामध्ये ती संपूर्ण आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हो. बरोबर. हो.
आपण पाहतोय पीक कापणीचे अहवाल आणि काढणीचे अहवाल संपूर्णपणे आता संपूर्णपणे आता गोळा करण्यात आलेली आहे. तशी माहिती आता जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून आता गोळा झालेली आहे आणि आता ते सगळे पीक विम्याचे जे अहवाल आहेत ते आता सरकार विमा कंपनीला जाणार आहेत आणि नंतर विमा कंपन्यांच्या माध्यमातून Pik Vima वाटपाला कार्यवाही केली जाणार आहे.
हां. हं. बरोबर.
परंतु जानेवारी महिन्यापासून या पीक विम्याचं वितरण होऊ शकतं, कारण की आपण पाहतोय पीक कापणीचे अहवाल आणि काढणीचे अहवाल आता संपूर्ण गोळा झालेले आहेत.
हो.
आणि हे अहवाल कसे गोळा झाले की मागच्या पाच वर्षातलं उत्पादन आणि यंदाचं उत्पादन, मागच्या पाच वर्षातलं जास्तीत जास्त उत्पादन आणि यंदाच्या उत्पादनामध्ये किती घट आहे आणि ते घट किती आहे तर तेवढी घट लक्षात ठेवून तेवढा क्लेम ठरणार आहे शेतकऱ्यांचा.
बरोबर.
तर ज्याच्यामध्ये सर्व जिल्ह्यांचे जे क्लेम आहे ते आता सेटलमेंट व्हायला सुरुवात होणार आहेत काही दिवसामध्ये आणि सर्व अहवाल सुद्धा आलेले आहेत.
हां. हां. हां.
ज्याच्यामध्ये बीड जिल्हा असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, सोलापूर असेल, नांदेड असेल, बुलढाणा असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, परभणी असेल किंवा सर्वप्रथम आपण मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांचा विचार करूया, ज्याच्यामध्ये मराठवाड्यातला पहिला जिल्हा तो म्हणजे हिंगोली जिल्हा.
हां. हां. बरोबर.
हिंगोली जिल्ह्यातल्या तीसही महसूल मंडळाची आकडेवारी जी आहे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानकारक आहे.
हो.
सुधारित आणि हंगामी आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी आहे.
हो.
त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये ऐंशी ते शंभर टक्केपेक्षा जास्त नुकसान असं सरकारने दाखवलेलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त Pik Vima सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकासाठी हिंगोली जिल्ह्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे.
बरोबर. हो.
त्यानंतरचा जिल्हा आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त नुकसान आहे. सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकासाठी यंदाचा Pik Vima मिळण्याची शक्यता जास्त आहे.
बरोबर.
त्यानंतरचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये साठ महसूल मंडळामध्ये यंदाचा Pik Vima वाटप होणार आहे. अंतिम आणेवारी सॉरी सुधारित आणेवारी आणि हंगामी आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमीच आलेली आहे.
हो.
त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण सेहेचाळीस पेक्षा जास्त महसुली मंडळे आहेत. या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.
हं.
पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत सरकारने नुकसान स्वतः दाखवलेलं आहे. त्यामुळे यंदाचा Pik Vima या जिल्ह्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे.
बरोबर.
त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातल्या एकूण त्र्याण्णव महसूल मंडळाची आपण सुधारित आणि हंगामी आणेवारी पाहिली तर पन्नास पैशापेक्षा कमीच आहे. अंतिम आणेवारी त्याच आधारावर या जिल्ह्याची येणार आहे.
हं.
त्यामुळे यंदाचा Pik Vima सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नांदेड जिल्ह्यातल्या त्र्याण्णव मंडळामध्ये वाटप होणार आहे.
हं.
सरसकट पीक विम्याचं वितरण यंदा होणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये यंदाचा Pik Vima जो आहे तर तो वाटप होणार आहे आणि सर्वच्या सर्व जे आणेवारी पाहतोय पन्नास पैशापेक्षा कमीच आहे आणि मागच्या पाच वर्षाच्या उत्पादनापेक्षा यंदाच्या उत्पादनामध्ये फार मोठी घट आहे आणि त्याच्यावर क्लेमचं सेटलमेंट यंदाचं होणार आहे.
हो. बरोबर.
मोठ्या प्रमाणामध्ये Pik Vima या जिल्ह्यामध्ये वाटप आणि वितरण होणार आहे.
हो. हं.
त्यानंतरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सर्वच तालुक्यातल्या एकूण नव्वदपेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. त्यामुळे यंदाचा Pik Vima सरसकट Pik Vima छत्रपती संभाजीनगरमध्ये वाटप होणार आहे. सोयाबीनसाठी सर्वात जास्त Pik Vima वाटप होऊ शकतो. त्यानंतर कपाशी या दोन पिकासाठी पीक विम्याचं वितरण होऊ शकतं. त्यानंतरचा जिल्हा आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये आपण पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये यंदाचा Pik Vima सुद्धा या जिल्ह्यामध्ये सरसकट मिळणार आहे. जवळपास तीन लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना Pik Vima भेटणार आहे.
बरोबर. हो.
जालना जिल्ह्यातले एकूण बेचाळीस महसूल मंडळाचं पाहायला गेलं तर या मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण यंदा होणार आहे.
हं.
त्यानंतरचा जिल्हा जिल्हे आहेत त्याच्यामध्ये चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झालेले जिल्हे ज्याच्यामध्ये किमान साडेसतरा हजार रुपयाचा Pik Vima येणार असे जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा असेल, रत्नागिरी असेल, कोल्हापूर, गोंदिया, रायगड, ठाणे या जिल्ह्याचा प्रामुख्याने समावेश आहे. या जिल्ह्यामध्ये किमान साडेसतरा हजार तरी Pik Vima भेटणार, कारण की या जिल्ह्यामध्ये चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान हे झालेलं आहे. त्यानंतर पाहायला गेलं तर सातारा असेल, धुळे असेल, पालघर असेल, गडचिरोली असेल याही जिल्ह्यामध्ये चौतीस टक्केपेक्षा जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे.
हो.
या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसुद्धा ज्या ज्या शेतकऱ्यांनी Pik Vima भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना यंदाचा Pik Vima भेटणार आहे.
हं. बरोबर.
त्यानंतरचा जिल्हा आहे भंडारा असेल, नंदुरबार असेल, पुणे असेल, चंद्रपूर असेल याही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकटचा Pik Vima वाटप होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि या जिल्ह्यातील काही तालुक्यांची आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी सुधारित आणि हंगामी आहे आणि ज्या जिल्ह्या ज्या जिल्ह्याची आणेवारी जास्त आहे पन्नास पैशापेक्षा कमी तर ती अंतिम आणेवारीमध्ये कमी जास्त होऊ शकतं, कमी होऊ शकतं.
हं. हं. बरोबर.
त्यामुळे हा Pik Vima वाटप होणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर असेल, सांगली असेल, वर्धा असेल या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये Pik Vima वितरण होणार आहे. त्यानंतर विदर्भामध्ये आपण जर पाहायला गेलं तर वाशिम जिल्हा, अकोला जिल्हा, यवतमाळ जिल्हा, अमरावती या आणि बुलढाणा या विदर्भातल्या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा यंदाचा Pik Vima मोठ्या प्रमाणात वाटप होणार आहे.
हं. हं. हं.
या सर्व जिल्ह्याची आकडेवारी नुकसानीची पाहायला गेलं तर स्वतः जी मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली आहे त्यानुसार पंच्याहत्तर टक्केपेक्षा नुकसान असं हे दाखवलेलं आहे. त्यामुळे पंच्याहत्तर टक्केपेक्षा नुकसान जे जास्त झालेलं आहे तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी पंचवीस ते तीस हजार रुपयापर्यंत Pik Vima येऊ शकतो.
हं.
आणि या जिल्ह्यांची सुधारित आणि हंगामी आणेवारी पाहायला गेलं तर सुधारित जी सुरुवातीची हंगामी आणेवारी होती थोडीफार पन्नास पैशापेक्षा कमी होती, पन्नास पैशापेक्षा जास्त होती, कारण की चांगली पिकं आली होती.
हो. बरोबर.
परंतु नंतर हंगामी आणेवारी जी नंतर जी सुधारित आणेवारी जाहीर झाली, सुधारित आणेवारीमध्ये पन्नास पैशापेक्षा कमी ही सुधारित आणेवारी आली आणि त्यानंतर आता अंतिम आणेवारी पाहायला गेलं तर कापणीच्या आधारावर आणि काढणीच्या आधारावर ही आणेवारी पन्नास पैशापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये या सर्व जिल्ह्यांची आली, ज्याच्यामध्ये वाशिम असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल किंवा बुलढाणा असेल, या सर्व जिल्ह्याची आणेवारी आता अंतिम सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी येण्याची शक्यता आहे.
बरोबर.
त्यामध्ये सरसकट Pik Vima या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा मिळणार आहे, ज्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील ऐंशी पेक्षा जास्त महसूल मंडळांचा समावेश असू शकतो, अमरावती जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळांचा समावेश असू शकतो, अकोला जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळे, वाशिम जिल्ह्यातील छत्तीस पेक्षा जास्त महसुली मंडळांचा समावेश याच्यामध्ये असू शकतो.
हं. हं.
याच्यामध्ये एकंदरीत पाहायला गेलं तर नंतर नाशिक असेल, जळगाव असेल, यवतमाळ असेल, यवतमाळमध्ये सुद्धा नव्वद पेक्षा जास्त महसूल मंडळातील शेतकऱ्यांना Pik Vima मिळू शकतो.
हां.
म्हणजे एकंदरीत संपूर्ण आकडेवारी पाहायला गेलं तर यंदाचा Pik Vima जो आहे सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांनी भरलेला आहे आणि या सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याचं वितरण आता विमा कंपन्यांच्या माध्यमातून होणार आहे. आता हे संपूर्ण पीक कापणीचा अहवाल आणि पीक काढणीचा अहवाल म्हणजे जे पोस्ट हार्वेस्टचा जो डाटा आहे तो आता विमा कंपन्यांकडे लवकरच जाणार आहे आणि विमा कंपन्यांकडे हे डाटा गेल्यावर नंतर मागच्या पाच वर्षातलं उत्पादन, सर्वात जास्त मागच्या पाच वर्षातलं उत्पादन आणि यंदाचं उत्पादन आणि मागच्या पाच वर्षातल्या उत्पादनापेक्षा यंदाच्या उत्पादनामध्ये किती घट आहे ती घट लक्षात घेऊन तुमचा शेतकऱ्यांचा क्लेम हा ठरणार आहे आणि क्लेम ठरल्यावर नंतर क्लेम सेटल होईल आणि क्लेम सेटल झाल्यावर राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून जे राज्य व केंद्राचा हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना जे भेटणार आहे तर ते भेटल्यावर विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विम्याचं वितरण होणार आहे.
हं.
परंतु असं सांगितलं जातं की जानेवारी महिन्यामध्ये यंदाचा जो सरसकटचा Pik Vima आहे तर तो वाटप होणार आहे. याच्यामध्ये कुठली अट किंवा कुठली शर्त नसणार आहे. आतापर्यंत आपण पाहतोय चार ट्रिगर अंतर्गत Pik Vima योजना राबवली जात होती, याच्यामध्ये मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीचा Pik Vima असेल, अग्रिमचा Pik Vima असेल, वैयक्तिक क्लेमचा असेल किंवा कापणी आणि काढणी अंतर्गत असेल. परंतु यंदाचा जो Pik Vima आहे तो फक्त शेवटच्या ट्रिगर अंतर्गत म्हणजे कापणीच्या अहवालावर आणि काढणीच्या अहवालावर वाटप केला जातोय आणि बाकीचे सुरुवातीचे दोन ट्रिगर शासनाने काढून टाकल्यामुळे शेतकऱ्यांना आता या शेवटच्या दोन ट्रिगरवरच Pik Vima आधारित मिळणार आहे. त्यासाठी अंतिम आणेवारी सुद्धा मोठी महत्वाची आणि कामाची ठरणार आहे आणि हा अहवाल सुद्धा मोठा कामाचा ठरणार आहे आणि यानुसारच यंदाच्या जो पीक विम्याचं वितरण जे आहे तर ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणार आहे.
बरोबर सर. आणि सर आता ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल मग त्यांना हे पैसे मिळणार का नाही मिळणार?
ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D असेल त्यांना तर Pik Vima भेटणार आहे, नसेल तर त्यांना नाहीच भेटणार, कारण की त्यामुळे ज्यावेळेस ही Pik Vima योजना राबवली त्यावेळेस फार्मर I D असेल त्या शेतकऱ्यांना फॉर्म भरता येत होते, ज्यांच्याकडे फार्मर I D नव्हता त्यांना ते फॉर्म भरता आलेच नाही.
हो. बरोबर.
त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D आहे त्या शेतकऱ्यांना यंदाचा Pik Vima भेटणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये यंदाच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे.
हं.
यंदाचा जो सरसकटचा Pik Vima आहे तर तो जवळपास सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सर्वात जास्त भेटणार आहे, त्यानंतर कापाशी या उत्पादक शेतकऱ्यांना भेटणार आहे, त्यानंतर उर्वरित जे पीक आहेत ज्या ज्या जिल्ह्यातले जे जे पीक आहेत आणि ज्या ज्या पिकांचा शेतकऱ्यांनी Pik Vima भरलेला आहे मग शेतकऱ्यांनी क्लेम केलेला असेल किंवा नसेल कुठली अट आणि शर्त नाही, कारण की सरसकट म्हणजे तुम्ही फक्त Pik Vima भरलेला असणं महत्त्वाचं आहे. तुम्ही जर Pik Vima भरलेला असेल मग पुढे काही जरी नाही केलं तरी तुमच्या खात्यामध्ये यंदाच्या पीक विम्याचं वितरण किमान साडेसतरा हजार रुपये होणार, वाटप होणार तुमच्या खात्यामध्ये हेक्टरी, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे.
बरोबर. हं. हं.
आता त्यानुसार आता जानेवारी महिन्यामध्ये पीक विम्याचं वितरण होऊ शकतं जर राज्य सरकारने त्यांचं हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना दिलं तर.
हो. बरोबर. तर ओके ओके धन्यवाद सर, शेतकऱ्यांना तुम्ही एक महत्त्वपूर्ण पूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.